संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजिवन समाधी सोहळा उत्पत्ती एकादशीला अलंकापुरी म्हणजेच आळंदीला इंद्रायणी काठी वैष्णवांच्या महासागरात
माऊलींचा हा सोहळा
सोहळा साजरा झाला.
करत असताना
विश्वशांतीची ही प्रार्थना पसायदान हे आपल्याला प्रसाद म्हणूनच ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला दिलेले आहे.
पसायदानाचं महत्त्व किती आहे हे तिथे सगळ्यांना जाणवले. पसायदान म्हणताना मन भावूक झाले व विश्वशांतीची जणू काही प्रार्थनाच आहे असे वाटले.
ते पसायदान आता आपण बघूया. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रतिवाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्व धर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सदाही सर्वा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजये होजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसाओ, येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे बरे ज्ञानदेव सुखिया झाला. या पसायदान झाल्यानंतर माऊली म्हणतात, विश्वात्मक देवाने माझ्या वाघयज्ञाने संतुष्ट व्हावे आणि मला हे पसायदान म्हणजेच हा प्रसाद द्यावा. दुष्टांचे दुष्टपण नाहीसे व्हावे, त्यांना सत्कर्म करण्यामध्ये स्वारस्य वाटू दे. सर्व प्राणीमात्रांमध्ये मित्रत्वाची भावना निर्माण होऊ दे. पापी माणसांचा अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होऊ दे. विश्वात स्वधर्मरूपी सूर्योदयाचा उदय होऊ दे. सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊ देत. सर्व पृथ्वीवर सर्व प्रकारच्या मंगलांचा वर्षाव होऊ दे. ईश्वरनिष्ठ संत पृथ्वीवर अवतरत जावो आणि प्राणीमात्रांना भेटत जावो. जे संत म्हणजेच कल्पतरूंची चालती बोलती उद्यानं आहेत, चेतनारूपी चिंतामणी रत्नांची जणू ती गावेच आहेत असं माऊली म्हणतात. अमृताचे बोल बोलणारे समुद्रच आहे, जे कोणतेही डाग नसलेले निर्मळ चंद्रच आहे.
पापहीन सूर्य आहेत. असे संत सज्जन सर्व प्राणीमात्रांचे मित्र होत तिन्ही लोकांनी सर्व सुखांनी परिपूर्ण होऊन अखंडितपणे विश्वाच्या आदिपुरुषाची सेवा करावी असं माऊली म्हणतात. हे ग्रंथ ज्यांचे जीवन आहे त्यांनी या जगातील दृश्य व अदृश्य भोगांवर विजयी व्हावे. यावर विश्वेश्वर गुरु श्री निवृत्तीनाथ त्यांना म्हणाले की ज्ञानदेवा, हा प्रसाद तुला लाभेल व या वराने सर्वजण सुखी होतील. असं हे पसायदान ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्यासाठीच रचलेलं आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींना श्री निवृत्तीनाथ म्हणजेच त्यांचे मोठे भाऊ हे गुरुस्थानी होते व गुरूंनी सांगितल्यामुळे व गुरूंच्या आग्रहामुळे हे पसायदान व गीतेचे ज्ञानेश्वरीमध्ये रूपांतर ज्ञानेश्वरांनी आपल्यासाठी केले व अवघ्या 21व्या वर्षी त्यांनी समाधी घेतली व आळंदीत चिरंतन समाधी घेतलेली आहे. <clears throat> असे हे ज्ञानेश्वर महाराज म्हणजे आपल्याला जणू काही देवांच्या रूपात लाभलेले विष्णूच आहेत, शंकर आहेत व अशा या देवाची आपण भक्ती केली पाहिजे. त्यांचे विचार आपण सर्वांनी सर्वांसमोर मांडून ते आचरणात आणले पाहिजे असे सर्वांना वाटते, सर्व संतजनांना वाटते व तसे विचार आपण आचरणात आणूया.